दिनांक बावीस ऑगस्ट रोजी शेतकरी भवन सभागृह पंचायत समिती पंढरपूर इथं पीक कर्ज वाटप, मुद्रा लोन, विविध महामंडळाच्या कर्ज योजना, सोसायटी संदर्भातील अडचणी, खाजगी बँक कर्ज वाटप या संदर्भात आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मतदारसंघातील सर्व राष्ट्रीयकृत सहकारी व खाजगी बँकांचे अधिकारी तसेच संबंधित खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवण्यात येत असणाऱ्या अडचणींबाबत या बैठकीत चर्चा झाली. त्याचबरोबर पंतप्रधान रोजगार योजना, मुद्रा योजना, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कर्ज योजनाबाबत बँक नकारात्मक असल्याच्या तक्रारी यावेळी लाभार्थ्यांनी केल्या. त्यावर आमदार समाधान आवताडे यांनी बँकाच्या अधिकाऱ्यांना या कर्ज योजनांचं उद्दिष्ट पूर्ण झाले आहे का असा सवाल केला. त्याचबरोबर कागद महत्त्वाचा आहे त्यापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे असा सल्ला दिला आणि कर्ज काढायला आलेल्या शेतकरी आणि तरुण उद्योजकांची अडवणूक करू नका अशा सूचना देखील केल्या.
आज आपल्या पंढरपूरमध्ये या ठिकाणी पंढरपूर तालुक्याची कर्ज वाटप आढावा बैठक या निमित्ताने घेतली. सर्व बँकांना या ठिकाणी निमंत्रण देऊन आज बोलवलं गेलं आणि या सर्व बँकांनी त्यांचे त्यांच्याही काही अडचणी आहेत आणि शेतकऱ्यांच्याही काही अडचणी आहेत, दोघांनी एकमेकांनी सांगितल्यानंतर खरं म्हणजे बरेचसे कर्ज आहेत जे शेतकऱ्यांना कर्ज देणे असेल, काही महामंडळ आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे किंवा अनुदानाचे पैसे हे बँकावर येत असताना ते कर्ज खात्याला काही जमा होतात, अशा काही अडचणी आहेत, काही के वाय सीमध्ये अडचणी आहेत, संजय गांधी योजना असतील, मागासवर्गीय महामंडळ असतील, ओ बी सी महामंडळ असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, मुद्रा लोन असेल, या बाबतीत बँकांची खरं म्हणजे आज मला कमतरता दिसली. परंतु आज या ठिकाणी आपल्याला उद्योजक तयार करणे असेल, शेतकऱ्यांसाठी कर्ज असेल, शैक्षणिक विद्यार्थ्यांना कर्ज असेल, या बाबतीतल्या सक्त सूचना या सर्व बँकांना या निमित्तानं दिलेल्या आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि उद्योजकांना मुद्रा लोन असेल किंवा इतर महामंडळाचे लोन असतील तर हे लोनसुद्धा देणं बंधनकारक आहे, अशा पद्धतीनं या निमित्तानं सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या निमित्तानं शेतकऱ्यांना कर्ज देताना त्यांचा सिबिल बघितला नाही पाहिजे, ही सिबिलची अट सुद्धा रद्द केली आहे, हे सुद्धा या निमित्तानं सर्व बँकांना सांगितलं गेलं. आणि या निमित्तानं कुठलाही सिबिल न बघता शेतकऱ्यांना अर्थसहाय्य केलं पाहिजे या सूचना आज या निमित्तानं दिलेल्या आहेत.
मग काहीतरी गोंधळ उडाल्यावानी झालं. अं, काँग्रेसचा पदाधिकारी असल्यामुळे बोलू दिलं नाही असं मत आलं अनेकांचं. काय हो सांग?
एक आहे की बरेच वेळ झालं ही मिटिंग आहे, त्या तेथील आमचे पांडुरंग आबा तवशी जे होते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, त्यांचा प्रश्न मिटला होता आणि मिटल्यानंतर परत येऊन त्या प्रश्नाला परत फुलवणे कुठं राजकारण आम्हाला दिसायला लागलं. आणि खरं म्हणजे राजकारण करण्याची जागा नव्हती आणि हे राजकारण त्यांनी बाहेर करायला पाहिजे होतं. ते राजकारणाला आम्ही सुद्धा करण्याला काय खंबीर आहे, तो काय विषय नाही, परंतु अशा मिटिंगमध्ये शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या सगळ्या बाबतीतल्या महत्त्वाची मिटिंग आहे आणि या मिटिंगमध्ये विनाकारण राजकीय काही बोलत बसून मिटिंग वाढवणं हे योग्य दिसलं नाही, म्हणून त्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.